मीन राशीच्या हातात पुन्हा येणार जुना नशिबाचा तारा. जे गमावलं तेच आता दुप्पट मिळणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मीन राशी म्हणजे समुद्रासारखी खोल, भावनिक आणि दैवी शक्तीने चालवली जाणारी रास. नेहमीच काहीतरी अदृश्य नियती तिच्या पाठीशी असते. कधी सुखाच्या लाटाने ओथंबलेली तर कधी दुःखाच्या वादळांनी हादरलेली. पण 2025च्या उत्तरार्धात, विशेषतः ऑक्टोबर ते डिसेंबर दरम्यान मीन राशीच्या जीवनात असा काळ येतो आहे जिथे गमावलेलं परत मिळणं ही केवळ कल्पना नसेल, तर एक सत्य अनुभूती ठरेल. 1. जुना नशिबाचा तारा, पुनर्जन्मासारखा काळ. गेल्या 3 ते 3.5 वर्षात मीन राशीवर ग्रहांची अशी विचित्र खेळी होती की जणू नशिबाचा प्रकाशच मंदावला होता. गुरुग्रहाचा प्रभाव कमकुवत झाला होता आणि शनीच्या दृष्टीने संधी हातातून निसटत होत्या. अनेकांनी अनुभवले की त्यांनी केलेली मेहनत व्यर्थ गेली, नशिबाने साथ दिली नाही आणि काहीतरी अदृश्य अडथळे प्रत्येक यशाच्या आधी उभे राहिले. पण आता ऑक्टोबर 2025 पासून मीन राशीच्या राशीचक्रात गुरु आणि नेपच्यून ह्यांचे शक्तिशाली संयोजन तयार होत आहे. हे संयोजन म्हणजे नशिबाचा तारा पुन्हा जागा होण्याची खूण आहे. ह्याचा अर्थ असा की जिथे तुम्ही मागे हारलात तिथेच आता नशीब स्वतः तुमच्यासाठी रस्ता मोकळा करेल. जणू विश्व तुमच्याकडे म्हणत आहे, तू आता तयार आहेस तुझे जुने तेज परत आणण्यासाठी. 2. आर्थिक पुनरुत्थान. जे हातातून निसटलं ते परत मिळणार. गेल्या काळात मीन राशीतील अनेकांच्या हातून पैसा निसटला. कुणाची गुंतवणूक अडकली, कुणाला वारसा हक्काचा हक्क मिळाला नाही, तर कुणाचं नशीब थोड्या अंतरावर थांबलं. शनी आणि राहूच्या अडथळ्यांमुळे काहींनी बरंच काही गमावलं, पण आता गुरुची अनुकूलता हा अंधार फाडून प्रकाश देणार आहे. ह्या काळात अडकलेले पैसे, कोर्टातील प्रकरणं, वारसा हक्काचे मुद्दे किंवा व्यवसायातील थकबाकी अचानक सुटण्याची शक्यता आहे. काहींना जुन्या गुंतवणुकीतून दुप्पट फायदा होईल, काहींना पूर्वी बंद पडलेलं काम पुन्हा सुरू होईल. अर्थात प्रयत्न तुम्हालाच करायचे आहेत, पण ह्यावेळेस ग्रह तुमच्या पाठीशी उभे आहेत. ही वेळ नशिबाचा कर्जफेडीचा काळ आहे. जे तुम्हाला न मिळालं ते आता नियती परत करणार आहे. 3. नात्यांमध्ये गोडवा आणि जुन्या व्यक्तींची पुनरागमन. मीन राशीचं मन नेहमीच कोमल, प्रेमळ आणि निष्ठावान असतं. पण गेल्या काळात काहींना प्रेमात किंवा मैत्रीत धोका, अंतर किंवा गैरसमज सहन करावे लागले. काहींनी जिवलग व्यक्ती गमावली, काहींचं लग्न तुटलं, काहींनी मनातील भावना दाबून ठेवल्या.
पण आता शुक्र आणि चंद्र यांचा अनुकूल योग नात्यांना नवजीवन देणार आहे. जुनी नाती पुन्हा जोडली जातील. पूर्वी जिथे अभिमान आणि गैरसमजामुळे तडा गेला होता, तिथे आता संवाद आणि क्षमा या दोन गोष्टींचा पूल तयार होईल. काहींना तर अचानक एखादी जुनी व्यक्ती संपर्क साधेल आणि हृदय पुन्हा एका नव्या सुरुवातीसाठी खुलं होईल. ही वेळ आहे भावनिक उपचाराची. तुम्ही स्वतःला क्षमा कराल आणि इतरांनाही क्षमा कराल. त्यामुळे नात्यांमध्ये एक अद्भुत ऊब निर्माण होईल. 4. करिअर आणि प्रतिष्ठेचा पुनरुत्थान काळ. मीन राशीतील लोक अत्यंत सर्जनशील असतात. कला, संगीत, लेखन, अध्यापन, संशोधन, समाजसेवा किंवा वैद्यकीय क्षेत्रात त्यांचे तेज असते. पण गेल्या काही काळात हे तेज ढगांमागे लपलं होतं. काहींना अपेक्षित यश मिळालं नाही, काहींना प्रमोशन थांबलं आणि काहींना आपली ओळख कमी झाल्यासारखी वाटली. पण आता मात्र सूर्य बुध युती आणि गुरुचा प्रभाव या राशीला पुन्हा उंचीवर नेईल. नवीन संधी, नवीन जबाबदाऱ्या आणि नव्या संपर्कांचा दार उघडेल. ज्यांनी मेहनत घेतली पण फळ मिळालं नाही, त्यांना आता अनपेक्षित यश मिळेल. करिअरमधील स्थिरता आणि ओळख पुन्हा निर्माण होईल. ही वेळ आहे ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही त्यांना तुमचं तेज दाखवण्याची. 5. आत्मविश्वासाचं पुनर्जन्म. मीन राशीतील लोक अत्यंत संवेदनशील असतात. थोडीशी टीका किंवा अपयशी त्यांना आतून हादरवून टाकतं. गेल्या काही वर्षांमध्ये ही रास जणू आत्मविश्वास हरवून बसली होती. पण आता गुरुचा सप्तम भावावर प्रभाव तुमच्यातील सुप्त शक्ती जागवणार आहे. ही वेळ आहे तुम्ही स्वतःकडे नव्याने पाहण्याची. ज्या गोष्टी तुम्हाला मी नाही करू शकत असं वाटायचं, ते आता सहज घडतील. विश्व तुमच्याकडे नवीन आत्मभान देत आहे. जणू आतली एक दैवी शक्ती म्हणते आहे, तू हारलास तेव्हा मी तुझ्या सोबत होतो, तू रोडलास तेव्हा मी तुझा अश्रू घेतलं. आता हसण्याची वेळ आली आहे, कारण जे तू गमावलं होतंस ते मी तुला परत देतो, पण ह्यावेळेस दुप्पट. ही वेळ आहे कर्मफळ संतुलनाची, जिथे तुमच्या प्रामाणिकतेला, सहनशीलतेला आणि प्रेमाला ब्रह्मदेव स्वतः पारितोषिक देणार आहेत. जीवनात आलेल्या प्रत्येक पराभवाचा अर्थ आता कळेल, कारण त्या सर्व अनुभवांनीच तुम्हाला या यशासाठी तयार केलं होतं. ज्या गोष्टी कधीकाळी गमावल्यासारख्या वाटल्या, त्या खरं तर थांबल्या होत्या, योग्य वेळेची वाट पाहत होत्या. आता ती वेळ आली आहे. हा काळ आहे तुमच्या नशिबाच्या नव्या पानाचा, जिथे प्रत्येक शब्द सोन्याने लिहिला जाईल. मीन राशी, आता मागे वळून पाहू नका. जुने वाद, दुःख आणि निराशा विसरा, कारण ते तुमच्या गेल्या अध्यायांचा भाग आहेत. आता तुमचं पुस्तक नव्याने सुरू होत आहे. ह्यावेळेस लेखकही तुम्ही आणि प्रेरणाही तुम्ही. विश्वाने तुम्हाला पुन्हा संधी दिली आहे. आता तुमचं काम एकच, स्वतःवर विश्वास ठेवणे आणि त्या नशिबाच्या ताऱ्याला पुन्हा पेटवणे. कारण जे तुम्ही गमावलं होतंस ते खरं तर कधीच हरवलं नव्हतं. ते फक्त योग्य वेळेची वाट पाहत होतं आणि आता तो क्षण आला आहे.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.